पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अहमदाबादमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाहण्यासाठी समर्थकांची गर्दी उसळलेली आपल्याला पाहायला मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबादच्या मतदान केंद्रावरती आपलं मतदान केलेलं आहे. आपण पाहिलं की संपूर्णपणे गर्दी तिथे उसळली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाहण्यासाठी समर्थकांची गर्दी तिथे उसळल्याची पाहायला मिळालं. मतदान केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला मतदान करण्याचं आवाहन देखील केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबादमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी तिथे आपल्याला पाहायला मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाहण्यासाठी समर्थकांची गर्दी तिथे उसळली होती. मतदान केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला मतदान करण्याचं आवाहन केलंय. मतदान हे सामान्य दान नाही, लोकशाहीसाठी लोकांनी मतदान करायला हवं असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यावेळी म्हटलंय. सोबतच लोकशाहीसाठी मतदान करा, मात्र मतदान करताना आपल्या प्रकृतीची, आपल्या आरोग्याची देखील काळजी घ्या, कारण उन्हाचा तडाखा वाढलेला आहे, त्यामुळे पत्रकारांनी देखील आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असं देखील आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी केलं. आपण ही दृश्य पाहू शकतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या समर्थकांना भेटले देखील, त्यांना स्वाक्षरा दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं चित्र देखील काही समर्थकांनी रेखाटलं होतं, त्यांच्या चाहत्यांनी रेखाटलं होतं, त्यावर देखील त्यांनी स्वाक्षरी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अहमदाबादमध्ये त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यांना पाहण्यासाठी समर्थकांची गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत गृहमंत्री अमित शहा हे देखील होते. आपण पाहू शकतो या दृश्यामधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला मतदानाचा हक्क तिथल्या मतदान केंद्रावर जाऊन बजावलेला आहे. त्यांना पाहण्यासाठी समर्थकांची गर्दी उसळलेली देखील रस्त्याच्या दुतर्फा आपण पाहिली.
आज तीसरे चरण का मतदान है. मैं देशवासियों को विशेष रूप से आग्रह करूंगा कि लोकतंत्र में मतदान ये सामान्य दान नहीं है. हमारे देश में दान का एक महात्म्य है और उसी भाव से देशवासी ज्यादा से ज्यादा मतदान करें.